तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद पंचायत समितीची वार्षिक आमसभा आणि सरपंच मेळावा उत्साहात पार पडला. दि. 28 फेब्रुवारी 2025 रोजी जळगाव जा पंचायत समितीच्या आवारात वार्षिक आमसभा आणि सरपंच मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी जळगाव जा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, तहसीलदार पवन पाटील, आरोग्य विभागाच्या श्रीमती उज्ज्वला पाटील, तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. गुणवंत अधिकारी आणि सरपंचांचा सन्मान. मेळाव्यात गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांना गुणवंत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 100% पाणीपुरवठा कर वसुली करणाऱ्या भेंडवल गावच्या सरपंच व सचिवांचा विशेष सत्कार करण्यात आला. तालुक्यात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या पळशी, सूप, मडाखेड, माहुली व इतर गावांच्या सरपंच सचिवांचा देखील गौरव करण्यात आला. याशिवाय वनजमिनीवरील अतिक्रमित जमिनीवर घरकुल प्रक्रिया मंजूर केल्याबद्दल सचिव संतोष तायडे व वसूल यांचाही सन्मान करण्यात आला. 4 वर्षांनंतर वार्षिक आमसभा संपन्न. कोरोना आणि अन्य कारणांमुळे गेल्या 4 वर्षांपासून पंचायत समितीची वार्षिक आमसभा होऊ शकली नव्हती. त्यामुळे यंदा झालेल्या सभेला विशेष महत्त्व होते. यामध्ये सन 2024 ते 25 वर्षाच्या कामांचा आढावा घेण्यात आला. तसेच 2025 ते 26 या वर्षाच्या विकास आराखड्याचे नियोजन करण्यात आले. अध्यक्षांच्या परवानगीने विविध विषयांवर चर्चा झाली. यात पंचायत स्तरावरील समस्या, आरोग्य, शिक्षण आणि कृषीविषयक विषयांचा समावेश होता. तालुक्यातील विविध खात्यांचे प्रमुख उपस्थित. या मेळाव्यासाठी तालुक्यातील सर्व सरपंच, महिला सरपंच, नागरिक, पंचायत विभागाचे अधिकारी, आरोग्य व कृषी विभागाचे अधिकारी तसेच शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झालेल्या चर्चेत गावाच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. वार्षिक आमसभा आणि सरपंच मेळावा यशस्वीपणे पार पडल्यामुळे तालुक्यात समाधान व्यक्त केले जात आहे. JALGAON UNNATI NEWS चॅनलसाठी सौ सरला राजेंद्र ससाणे यांची बातमी. जळगाव जा, बुलडाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.